ठाकरे गटाचे माजी Daryapur तालुका प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य सुनील पाटील डिके यांची शिवसेना शिंदे गटाच्या Daryapur मोर्शी तिवसा विधानसभा मतदारसंघात जिल्हाप्रमुख पदी नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे नियुक्ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ तथा माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्या नेतृत्वात करण्यात आले. सुनील पाटील डिके यांचा इतिहास जर आपण पाहिला तर त्यांनी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचं काम केलं होतं व Daryapur मतदारसंघाचे विद्यमान आमदार गजानन लवटे यांना एबी फॉर्म मिळावा यासाठी सुनील पाटील डिके हे मातोश्रीवर तब्बल 6 ते 7 दिवस तळ ठोकून बसले होते. मात्र विधानसभा निवडणूक झाली, गजानन लवटे हे आमदार झाले, त्यानंतर सुनील डिके व त्यांच्या सहकाऱ्यांना ठाकरे गटात डावलण्यात आलं होतं. त्यामुळे सुनील डिके व त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी अमरावती इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. आज तब्बल 3 ते 4 महिन्यानंतर शिंदे गटामध्ये सुनील पाटील डिके यांना योग्य पदावर मान मिळाला आहे. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं शिंदे गटाच्या वतीनं अमरावती जिल्हा जिल्हाप्रमुखांच्या नवीन नियुक्ती केल्या. यामध्ये सुनील पाटील डिके यांना सुद्धा माजी जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या जागेवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. तर त्यांना Daryapur तिवसा मोर्शी विधानसभेचा कार्यभार सोपवण्यात आला. या नियुक्तीनंतर आता विरोधकांचे धाबे दणाणलेत, कारण सुनील पाटील डिके हे जिल्हा परिषद निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यामुळे त्यांची Daryapur मतदारसंघात चांगली पकड आहे. या संधीचा फायदा घेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट मोठं यश प्राप्त करेल अशी आशा व्यक्त केली जाते. सुनील पाटील डिके यांच्या नियुक्तीनंतर दर्यापुरात उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.